तुमच्यातलीच तुमच्यासारखी तुमची मैत्रीण मी रंजना या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचा मनापासून खूप खूप स्वागत करते. कशा आहात मैत्रिणींनो? मस्त ना? हो, आपल्याला मस्तच राहायचंय. ज्यावेळेस आपण मस्त राहू ना, त्यावेळेस आपण आपल्या कुटुंबाची काळजी घेऊ शकू आणि त्यांना आनंदात ठेवू शकू. म्हणून स्वतःची काळजी घ्या आणि आपल्या कुटुंबाला आनंदात ठेवा. तर चला मग मैत्रिणींनो, आपण आज गप्पा मारूया, आपल्या गप्पांना सुरुवात करूया, आपल्या विचारांना मोकळं करूया. तर मी आज तुम्हाला आपल्या चिमुरड्याविषयी आपल्या मुलांना थोडंसं सांगायचं होतं, पण माझ्या आज व्हिडिओची सुरुवात मी एका छोट्याशा गोष्टीने करते, ज्या गोष्टीतनं मी तुम्हाला काय भेटणार आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर एकदा काय झालं, एक मूर्तिकार दगडाच्या शोधात निघाला होता, कारण की त्याला त्या दगडावरती थोडंसं कोरीव काम करायचं होतं. त्यामुळं त्याला पाहिजे तशा दगडाच्या शोधात तो निघाला. आणि मग तो डोंगर, जिथं जास्त डोंगर वगैरे असतात किंवा दगडं वगैरे असतात, अशा ठिकाणी तो निघाला. आणि मग त्याला फिरत फिरत एक दगड भेटला. मग तो दगड त्यांनी आणला आणि मग त्याच्यावरती कोरीवकाम चालू केलं. म्हणजे जो छन्नी हातोडा वगैरे आहे त्याचा मारा चालू केला आणि आपली कलाकृती करायला सुरुवात केली. पण त्याला अचानकच त्या दगडातनं आवाज आला, आ किती लागतंय, किती मारतो रे, नको नको, माझ्यावरती वार नको करू, मला हे वार सहन होत नाहीयेत. म्हणून त्या दगडातनं आवाज आला आणि ते दगड काय केला, सहन करायला तयार नव्हता. त्यामुळं त्या मूर्तिकाराने काय केलं, तो जो दगड आहे तो बाजूला ठेवला आणि परत एकदा डोंगराळ भागामध्ये जाऊन नवीन दगडाचा शोध घेण्यामध्ये सुरुवात केली. आणि मग त्याला फिरत फिरत त्याला पाहिजे होता तसा दगड परत एकदा मिळाला. मग त्यांनी तो दगड आपल्या घरी आणला आणि ज्याप्रमाणे अगोदरच्या दगडावरती काम चालू केलं त्याचप्रमाणे त्यांनी पण त्या दगडावरती सुद्धा छन्नी हातोड्याचा वार चालू केला, एक कलाकृती निर्माण करण्यासाठी. आणि मग तो आपल्या कामाला लागला आणि मूर्तिकार आपल्या कामाला लागला आणि छन्नी आणि हातोड्याने त्याच्यावरती वार करत होता. <coughs> मग त्या दगडाला म्हणजे एक थोडासा त्रास होत होता आणि मग त्याच्यातनं सुद्धा आवाज आला की तू जे करतोयस ना तू एकदम छान प्रकारे कर बरं का, माझी काळजी करू नकोस, मी सगळं सहन करेन. आणि मग हळूहळू त्या मूर्तिकाराने त्या दगडावरती काम चालू केलं आणि बऱ्याच थोड्याशा दिवसांनी मग त्याला जशी कलाकृती पाहिजे होती तशी कलाकृती त्या दगडामधनं त्या मूर्तिकाराने तयार केली. म्हणजे त्या दगडामधनं त्याने एक देवाची मूर्ती तयार केली. आणि मग ते जो दगडातनं देवाची कलाकृती तयार झाली होती तो दगड त्यांनी नेऊन मंदिरामध्ये ठेवला. ती मूर्ती त्या मंदिरामध्ये स्थापन केली.
आणि मग नंतर एक काही दिवसांनी तिथं लोक पूजेसाठी जात होते. त्या दगडाला छान पाण्याने धुवायचे, हळदी कुंकू वगैरे लावून त्यांच्यावरती फूल वगैरे वाहून तिथं पूजा करायची. आणि मग त्यानंतर मग तो दगडाला छान वाटायचं की माझ्यामध्ये कलाकृती निर्माण झाली आणि सगळे लोक माझा मान करतात. आणि ज्यावेळेस पूजा व्हायची ना, त्यावेळेस ते लोक मंदिराच्या बाहेर यायचे आणि तिथं ठेवलेल्या दगडावरती ते नारळ फोडायचे. आणि तो दगड कुठला होता माहिती आहे? तो दगड होता जे सुरुवातीला मूर्तिकाराने आणला होता आणि त्याच्यावरती त्यांनी अर्धवट मूर्ती तयार केली होती, कारण जे छन्नी आणि हातोड्याचे वार होते त्या दगडाला सहन होत नव्हते, म्हणून ते अर्धवट राहिली. आणि तो दगड जो होता तो बाहेर मंदिराच्या बाहेर ठेवला गेला होता, ज्याच्यावरती रोज रोज दिवसातनं कित्येक वेळास नारळाचे जे वार होते ते त्याच्यावरती पडायचे आणि त्याला ते सहन करावे लागायचे आणि <clears throat> सहन करावे लागायचे. मग त्याला त्या दगडाला असं वाटलं की मी जर त्यावेळेस जर हे छन्नी आणि हातोड्याचे वार जर सहन केले असते ना, तर मला हे रोज रोज नारळ नारळ फोडताना जे वार होतात ते माझ्यावरती झाले नसते. मग त्या दगडाला तिथं पश्चाताप होतो. तर मला या ज्या गोष्टीतनं तुम्हाला काय सांगायचंय, जे आपल्या मुलांना आपण सांगू शकतो. आजकाल कसं झालेलं आहे, मुलांना सहनशक्ती राहिलेली नाही. म्हणजे कुणी काही बोललं, आईवडिलांनी जर रागवलं तर त्यांना लगेच राग येतो. पण मला या गोष्टीतनं मला मुलांना सांगायचं आहे की जे हातोड्याचे वार या दगडाने सहन केले म्हणून त्याच्यातनं एक कलाकृती निर्माण झाली. तर आपण आपलं जेव्हा बालपण सुरुवात होतं, म्हणजे आपण बालपणातनं तरुण वयात येतो, किशोर वयात येतो, हे सगळे जे टप्पे आपण जेव्हा चढत असतो ना, त्यावेळेस आपल्या आई-वडिलांचे जे रागाने बोलण्याचे किंवा फटके जे असतात ना, ते जे असतात ते जसं की या दगडावरती मूर्तिकाराने त्या छन्नी आणि हातोड्याने वार केले होते त्याप्रमाणे असतात समजू शकतो आपण. कारण आपण ज्यावेळेस लहान असतो त्यावेळेस एका दगडासारखे असतो आणि त्याला कलाकृती निर्माण होण्यासाठी आपले आई-वडील आपल्याला मदत करत असतात. तर आई-वडिलांचे रागवणे हे तुम्ही कधी वाईट मानून घेऊ नका. कारण की बघा, आपल्याला जे आई-वडील आपले रागवतात त्यांचा हेतू चांगलाच असतो ना, की आपला मूल काहीतरी मोठं झालं पाहिजे, काही शिकलं पाहिजे, एक चांगला माणूस बनला पाहिजे, एक चांगला नागरिक बनला पाहिजे, ज्याच्यातनं त्यांना पण आनंद भेटणार आहे आणि आपण सुद्धा जीवनामध्ये येऊन काहीतरी चांगलं बनणार आहोत. पण आजकालच्या मुलांना थोडं जरी रागवलं ना का लगेच राग येतो आणि मग ते रागाच्या भरामध्ये आई-वडिलांना उलट-सुलट पण बोलतात.
आणि मग जसजसे त्यांचे वय होत जातं तसतसं ते आई-वडिलांचं काही ऐकण्यास तयार राहत नाहीत. मग काय होतं पुढं चालून जे आई-वडिलांचं जास्त रागवणं वगैरे मनावर घेऊन म्हणजे त्यांचा राग पकडून त्यांचं ऐकणं वगैरे सोडतात, त्या मुलांची प्रगती जास्त होत नाही. कारण कुठं म्हणजे इतिहास म्हणू शकतो आपण, ज्या आई-वडिलांनी आपल्या मुलांसाठी रागवलेलं जे आहे ते सहन करून, सहन म्हणू शकत नाही, कारण की आई-वडिलांचा तो हक्कच आहे आपल्या मुलांना काहीतरी तयार करण्यासाठी, म्हणजे मुलांना ते रागवू शकतात. पण ते आपल्याला सहन न करता आपण उलट-सुलट बोलून आपलं आयुष्य जे आहे आपण वाया घालतोय असं म्हणू शकते. कारण की आई-वडिलांचं जर नाही ऐकलं ना, खरंच आपल्या जीवनाचा जशी प्रगती व्हायला पाहिजे तशी प्रगती होत नाही. पण तुम्ही जर लहानपणापासून आपल्या आई-वडिलांचे जे मारफटके आहेत त्याला एक रागवणं आहे जे आपल्या मनावर न घेता त्यांनी जे सांगितलं ते त्यांचं ऐकलं ना, तर आपल्या आयुष्यामध्ये खरंच चांगला भविष्य आपलं घडू शकतं. कारण की जे फटकं आणि जे रागवणं आहे ते ते आहे आपलं आयुष्य घडवण्यासाठीच, कारण की त्यांचा हेतू पण चांगलाच असतो आपल्याला घडवण्यासाठी. त्यामुळे जे हे रागवणे आणि फटके वगैरे असतात ना, ते या मूर्तिकाराने जसं त्या दगडावरती टाकलेले घाव होते, ज्याच्यामधनं एक छान देवाची मूर्ती तयार झालेली आहे. तर मुलांना तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा की आपले आई-वडील जे आपल्याला सांगतात, रागवतात, ते आपल्या भविष्यासाठीच असतं, आपल्या हितासाठीच असतं. त्यामुळे त्यांचा रागराग करणे सोडून द्या आणि जे ते सांगतील ना त्याचा मान राखा तुम्ही. ते जे सांगतील ना ते करण्याचा प्रयत्न करा तुम्ही, कारण जे आपण घडतोय ते आपल्या आई-वडिलांमुळेच घडतोय. तर त्यांचा राग न करता त्यांनी जे सांगितलं ते ऐकल्यास आपलं भविष्य खरंच खूप छान होणार आहे. त्यामुळं आपल्या आई-वडिलांचे सांगणे, मारणे, फटके हे जे आहे ते त्याचा राग तुम्ही धरू नका आणि त्यांच्याशी तुम्ही हसत खेळत छान राहा. मला या व्हिडिओमधनं हेच आज सांगायचं होतं की जसं मूर्ती घडवण्यासाठी फटके वगैरे असतात ते छन्नीचे वारे जे असतात सहन केल्यामुळे मूर्ती तयार होते, त्याचप्रमाणे आपल्या आई-वडिलांचे जे मार फटके जे आहेत ते या मूर्तिकाराने घातलेल्या घावासारखेच आपण समजून जर व्यवस्थित त्यांना सहन करून जर केलं तर आपली सुद्धा एक मूर्ती जशी तयार झाली ते तसंच आपलं भविष्यसुद्धा खूप छान प्रकारे उज्ज्वल होईल. त्यामुळं आपल्या आई-वडिलांचा राग मानू नका, त्यांना छान आनंदामध्ये ठेवा. तर हे सांगण्यासाठीच मी आज हा व्हिडिओ केला होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला माझ्या कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.